एकीकडे sushilkumarshinde यांनी मला भाजपानं ऑफर दिली असा दावा केला, तर दुसरीकडे पालकमंत्री chandrakantpatil हे सुशील कुमार यांना भेटण्यासाठी गेले. solapurमधील शिंदेंच्या निवासस्थानी chandrakantpatil हे त्यांच्या भेटीसाठी गेले. अखिल भारतीय विभागीय नाट्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी chandrakantpatil यांनी शिंदेंची भेट घेतली अशी माहिती मिळते आहे. तर या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण पाटील आता sushilkumarshinde यांची भेट घेण्यासाठी थेट त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. या आधीच sushilkumarshinde यांनी मला भाजपाची ऑफर होती अशा प्रकारचा दावा केलाय. त्यामुळे आता अनेक तर्कवितर्क देखील लढवले जात आहेत. पाटलांनी आता sushilkumarshinde यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीदरम्यान नेमकी काय चर्चा झाली हे देखील बघणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात विश्वभूषण लिमये यांच्याकडून. विश्वभूषण, आपण बघतोय या ठिकाणी chandrakantpatil आणि sushilkumarshinde यांच्यामध्ये भेट झालेली आहे. मात्र याआधी sushilkumarshinde यांनी जो दावा केलाय त्यामुळे या भेटीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालंय. सविस्तर माहिती.
नक्कीच आपण जर बघितलं तर आज सकाळी sushilkumarshinde यांचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की मला 2 वेळा भाजपची ऑफर मिळालेली होती, मात्र त्यानंतर जेव्हा आपण त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी युटर्न घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आणि आता भाजपचे जे पालकमंत्री आहेत chandrakantpatil ते आता त्यांच्या भेटीला गेलेले आहेत. खरं तर अखिल भारतीय विभागीय नाट्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी ते गेलेले आहेत असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र या भेटी दरम्यान नक्की चर्चा काय होते, काही वेळातच चंद्रकांत दादा जनवात्सल्य या बंगल्यातून बाहेर येतील तेव्हाच काय ते याबद्दल उलगडा करतील. त्यामुळं आता चंद्रकांत दादा काय म्हणतात आणि sushilkumarshinde यावर काय म्हणतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच धन्यवाद विश्वभूषण दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर chandrakantpatil यांनी sushilkumarshinde यांची भेट आता घेतलेली आहे. नाट्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी ही भेट झाली असल्याचं म्हटलं जातंय आणि या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना देखील उधाण आलेलं आहे. या भेटीदरम्यानचे आपण हे फोटो देखील बघू शकतोय. या दृश्यांच्या माध्यमातून आपण बघतोय की ही भेट झालेली आहे. chandrakantpatil आणि sushilkumarshinde यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. Saam TVची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. मात्र या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाणही आलंय.